नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज दिवसभरामध्ये हे अरिवर्कचं ब्लाऊज पूर्ण केलं. ॲट the end दिवसाच्या शेवटी व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आता जवळजवळ पावणे अकरा वाजलेले आहेत. तर हा माझा ब्लाऊज बऱ्यापैकी पूर्ण झाला आहे, म्हणजे सकाळपासून बॅक नेक आणि फ्रंट नेक असं झालेलं आहे आणि स्लीव्ज मे बी मी उद्या परवा करेल, कारण आज दिवसभर कुठलंही ब्लाऊज स्टिच नाही केलं. एकदा आरीवर्कचं काम घेतलं ना मग ते पूर्ण झाल्यावरती जरा बरं वाटतं, कारण हात पण बसलेला असतो, डिझाईन ट्रेस केलेली असते, चार चार वेळा तो ब्लाऊज रिंगला काढा ठेवा आणि मग तो ब्लाऊज खराब होतो. त्यामुळे मी बऱ्याचदा काय करते, एकदा ब्लाऊज स्टिचिंगचं काम घेतलं तर ब्लाऊज स्टिचिंगचंच काम घेते, एकदा आरीवर्कचं ब्ला काम सुरू केलं तर ते तेच करते. मग हा ब्लाऊज मला करायला जवळजवळ दोन दिवस लाग लागले. जसं की एका दिवशी मी बॅकनेक आणि फ्रंटनेक असं खूप हेवी वर्क होतं त्यामुळे, आणि दुसऱ्या दिवशी मी दोन्ही स्लीव्ज केलेले आहेत. तर याचं मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. तर आता दोन दिवसावर आलं होतं बहिणीच्या मुलाचं लग्न आणि म्हटलं आज जर मेहंदी काढली तर ती उद्या दिवसभरामध्ये रंग चढेल आणि परवा दिवशी ती छान दिसेल. आणि मला उद्या जवळजवळ तीन ते चार ब्लाऊज स्टिच करायचे होते आणि बरोबर आज दिवसभर आरीवर्कचंच काम केलं होतं. त्यामुळे म्हटलं चला आता वेळ आहे आणि मला झोपही येत नव्हतं. जवळजवळ एक वाजले मला हा फ्रंट नेक पूर्ण करायला आणि त्यानंतर मी बसलेली आहे बघा इथे मेहंदी काढायला. म्हटलं जेवढी जमेल तेवढी ॲटलिस्ट मेहंदी काढून घ्यावी, कारण आता कामाच्या लोडमध्ये एकतर मान पण दुखतीये, पाठ पण दुखतीये आणि त्यात मेहंदी काढायला तेवढा पेशन्स ठेवणं खूप अवघड असतं. पण मेहंदी काढायला आवडते आणि घरातलं ओकेजन असल्यानंतर आपल्या हातावर मेहंदी नाही तर कसं बरं वाटत नाही. त्यामुळे म्हटलं ॲटलिस्ट थोडी छोटीशी एका हातावर तरी मी मेहंदी काढावी. तर मी बसले इथे मेहंदी काढायला. सो फायनली माझी मेहंदी जवळजवळ दोन वाजता पूर्ण झाली आहे आणि ही एवढीशीच काढलेली आहे मेहंदी. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल की काय गं मेहंदी काढून काढून काढली तर एवढीच काढली. बघा दोन वाजलेले आहेत आणि जवळजवळ पाव अर्धा पाऊण तास तर माझा हा वेळ गेला. ओम आणि नरेंद्र दोघंही झोपलेले आहेत आणि मी एकटीच भूतासारखी जागी आहे आणि मेहंदी काढते. चला मग आता झाली आहे मेहंदी काढून, भेटूया उद्या सकाळी. Bye, good night. Good morning सगळ्यांना. तर आज सकाळी घरातलं सगळं आवरलेलं आहे आणि मेहंदी बघा, मेहंदी इतकी काही खास रंगलेली नाही आहे. बघूया आज दिवसभरामध्ये रंगतीये का. आणि आज सकाळी सकाळी उठल्यानंतर हा बा ब्लाऊज पहिला मी कट करून घेतला. असे ब्लाऊज शिवायचे म्हटलं ना इतकं डोकं खराब होतं ना, काय सांगू डिझायनर ब्लाऊजला. आणि कस्टमरला असं वाटतं की उगाचच जास्त शिलाई घेतात. तर ह्या ब्लाऊजची शिलाईसुद्धा मी सातशे रुपये घेतलेली आहे. पॅडेड होता.
प्रिन्सेस कट होता आणि शिवाय मी म्हटलं होतं त्यांना सॅटिनचं फॅब्रिक लावायचं असेल तर मग मी आठशे रुपये घेणार, कारण किती नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी रुपये मीटरला सॅटिनचं फॅब्रिक जातं. आणि मग ते मी चार्जेस वाढवले, तर त्यांनी सांगितलं की नाही, फक्त कॉटनचं लावलं तरीसुद्धा चालेल, कारण ऑलरेडी हे फॅब्रिक शायनी होतं. तर मग तसं बोलणं झाल्यानंतर, कारण तुम्ही मला म्हणाल की ताई डिझायनर ब्लाऊज आणि तू सॅटिनचं फॅब्रिक लावलं नाही आहेस वगैरे वगैरे, सो ही गोष्ट आधीच तुम्हाला क्लिअर केली. आणि यामध्ये नेक वगैरे तयार असतात, ते नेक अटॅच करायला बाप रे वैताग म्हणजे वैताग येतो, खूपच वैताग येतो. तर तसं मी ॲडजस्ट करून करून हा कसा बसा ब्लाऊज स्टिच केला. एक तर घाईच्या वेळेला असे ब्लाऊज आले ना तर अजून चिडचिड होते. त्यात मला सध्या कामाने लोड इतका होता, इतकं प्रेशर होतं की कंटिन्यू ब्राईडच्या ऑर्डर होत्या. त्यानंतर मध्ये पण बरेचसे ब्लाऊज एक एक दोन दोन येत होते, त्यात आमचे सु घरचे सुद्धा ब्लाऊज होते. आता तुम्ही माझं अरिवर्कचं केलेलं ब्लाऊज पाहिलं असेल तर ते मला स्टिच करायचं आहे. तर म्हटलं आधी कस्टमरचं काम काढून देऊया, मग आपलं काम होतच राहतं. आणि दरवेळेस आपल्या बाबतीत असंच होतं की आपलं काम होईल जाऊ दे, जेव्हा होईल तेव्हा आपण पहिलं कस्टमरचं काम काढून द्यायचं. सेम मी हा ब्लाऊज कसा बसा पूर्ण केला आणि त्यानंतर ह्याला स्लीव्सला पण डिझाईन होतं, तर ते डिझाईनला बघा काय करू काय करू काही सुचत नव्हतं. डिझाईन अशी होती पण त्याला छोटेसे बटन्स होते, त्यात शॉर्ट स्लीव्ज असल्यामुळे त्यामध्ये काय करायचं हे सुचत नव्हतं. मग मी काय केलं, हे जे स्टोन होते ना खडे, ते खडे जिथे जिथे कट झालेलं फॅब्रिक होतं त्याचे खडे मी काढले आणि ते मी इथे सेवन थाउजंड फॅब्रिक ग्लूने मी स्टिक करून घेतले. त्यानंतर याला हुक I केलं, कारण अर्जंट होतं, मावशींकडे गेलं तर ते संध्याकाळीच रिटर्न येणार ब्लाऊज, त्यामुळे मावशींना दिलं नाही मी, मी स्वतःच हुक I करून वगैरे घेतलं आणि फायनली हे ब्लाऊज माझं पूर्ण झालेलं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही, मी हे जुगाड केलं की जसं इथे सेवन थाउजंड ग्लोने मी जे काही उरलेल्या फॅब्रिकला जे स्टोन होते ते काढून मी इथे चिटकवलेले आहेत. तुम्ही सुद्धा असं जुगाड करता का कधी, मला सांगा कमेंट करून नक्कीच. एकतर ब्लाऊजची शिलाईसुद्धा कमी घ्यायची आणि कस्टमरला जसं पाहिजे तसं सुद्धा देण्याचा प्रयत्न करायचा असता, कस्टमर खुश व्हावं याच्यासाठी काहीतरी जुगाड नक्कीच करावं लागतं. कस्टमरला सुद्धा हा ब्लाऊज खूप आवडला, तो ब्लाऊज दिला दिला दुपारी. त्यानंतर मग मी घेतला माझा स्वतःचं ब्लाऊज स्टिच करायला, कटिंग करून ठेवले होते दोन्ही सोबतच सकाळी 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 फ्रेश मूडमध्ये छान कटिंग होतं, नाही तर मग थोडंसं जरी चुकलं तरी प्रॉब्लेम क्रिएट होतं. तर मी मस्त हे ब्लाऊज माझं कटिंग करून घेतलेलं आहे अरिवर्कचं, जे मला उद्या लग्नामध्ये घालायचं आहे. आणि हे ब्लाऊजसुद्धा मी स्टिचिंगला घेतलेलं आहे. आता ह्या ब्लाऊजला मला ॲक्च्युली याचं फॅब्रिक जे आहे ते टपेटा सिल्क आहे आणि ते थोडंसं पातळ असतं आपल्या रेग्युलर ब्लाऊजपेक्षा, सिल्कपेक्षा, आणि त्याला छान फिनिशिंग यावं आणि हेवी वर्क असल्यानंतर ते छान सेट व्हावं, कारण हेवी वर्क असेल ना तर कपडा असा गोळा होऊन येतो. त्यासाठी मी इथे लावलेलं आहे फ्युजिंग. आता बऱ्याच जणींना फ्युजिंग माहिती असेल किंवा काही जणींना माहितीही नसेल, तर एक फॅब्रिकचंच एक आपण काय म्हणतो कॅनव्हास जसं वापरतो तसं फॅब्रिक कॅनव्हास असतं की जे स्टिक करायचं असतं, की जेणेकरून एखादं पातळ फॅब्रिक असेल तर त्याला छान असा एक वजन येतं आणि त्याचं फिनिशिंगसुद्धा छान येतं. तर हे पाहू शकता स्लीव्जला मी आतल्या बाजूला इथे कॅनव्हास फ्युजिंग वापरलेलं आहे आणि ते आपण इस्त्रीच्या साह्याने जसं कॅनव्हास चिटकवतो तसंच ते आपल्याला चिटकवायचं असतं. त्यामुळे ब्लाऊजचं फिनिशिंग छान येतं आणि दिसतानासुद्धा ब्लाऊज छान दिसतो. सो फायनली हा माझा ब्लाऊजसुद्धा पूर्ण झालेला आहे. तुम्ही पाहू शकता तो ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर मलाच इतका आनंद झाला की काय आपण म्हणतो ना की आपण केलेल्या कामाचं एक पोचपावती असते की इतकं सुंदर आणि इतका मी इन्स्टावर रील टाकलं तर खूप जणींच्या खूप छान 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 कमेंट्स आल्या. त्यानंतर अशा मला दोन ऑर्डर्स आल्यात. त्या दोन ऑर्डर मी पूर्ण बनवून पण दिलेल्या आहेत कस्टमरला, पण माझं स्वतःचं ब्लाऊज मागेच पडलं शिवायचं. तर हे पहा, स्लीव्ज अर्धवट खूप पूर्ण भरलेल्या नाही आहेत पण अर्ध्या, आणि पूर्ण वर्क जर म्हणाल ज्यांना आरीवर्क येतं त्यांच्यासाठी सांगते, कटबीट्स आहेत, मोती वापरलेले आहेत आणि त्याला जरदोसी, बस हे तीनच गोष्टी मी वापरलेल्या आहेत तरी इतकं सुंदर ब्लाऊज झालेलं आहे. इथे मी बॅक साईडला लटकन बनवण्याचा प्रयत्न केला बट ते मला काही सुचलं नाही आणि घाई होती त्याच्यामुळे मी ते सोडून दिलं आणि ते लटकन वाया जाऊ नये म्हणून मी ते असं इथे अशा प्रकारे मी ते वापरलेलं आहे. सो कसा झाला आहे मला हा ब्लाऊज नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही म्हणाल की जर असा ब्लाऊज कस्टमरचा स्टिच केला असता तर किती पैसे घेतले असते, तर जवळजवळ चार साडेचार हजार विथ स्टिचिंग मी घेतले असते कस्टमरचे, कारण हेवी वर्क आहे आणि ह्या वर्कला जवळजवळ मला सुद्धा तीन दिवस लागलेले आहेत. तुम्ही ब्लॉगमध्ये सुद्धा पाहिलं असेल. सो झालेला आहे ब्लाऊज तयार आणि शेवटी मी अशा प्रकारे इंस्टाग्रामवर टाकण्यासाठी शूट करत असते, सेम मी ते शूट करते. यामध्ये कस्टमरला किंवा स्टुडंटला डिटेल्स कळतात मी काय काम केलं आहे आणि त्यांना जर कॉपी करायचं असेल तर ते सेम या पद्धतीने डिझाईन कॉपी करू शकतात. सेम ब्लाऊज उचलून स्वतःच्या इन्स्टा I डीवर टाकायचा नाही. कॉपी करायचं असेल तर तुम्ही स्वतः डिझाईन बनवा आणि त्यानंतर ते तुम्ही टाका, कारण बऱ्याच जणी करतात की माझंच ब्लाऊज उचलतात आणि स्वतःच्या आय डीवर टाकतात. असं नाही की मला दिसत नाही, मला दिसतात, पण काही आहे काही गोष्टी आपण नाही बोलू शकत. सो त्यामुळे मी तुम्हाला सांगते, कॉपीच करायचं आहे तर डिझाईन तुम्ही स्वतःच्या ब्लाऊजवर कॉपी करा आणि ते पोस्ट करा, ते आवडेल, पण सेम ब्लाऊज पोस्ट करू नका. सो हे झाल्यानंतर बघा दोन ब्लाऊजचा आजचा पसारा आणि आता मी पहिला आवरून घेणार आहे आणि त्यानंतर मला थोडंसं अजून एक काम आहे की जे काम मी करून येणार आहे, जसं की मला थोडीशी छोटी मोठी खरेदी करायची, ते काही मी ब्लॉगमध्ये शूट केलं नाही, कारण बाहेर गेल्यानंतर पहिली गोष्ट काय घ्यायचं हे लक्षात ठेवून प्रॉपर घ्यायचं असतं, त्यात ब्लॉग शूट करणं माझ्या बिलकुल लक्षात राहत नाही. तर ते काम करून आल्यानंतर मला हे मम्मीचं ब्लाऊज स्टिच करायचं आहे, कारण ॲक्च्युली आमची येल्लो थीम आहे आणि माझ्याकडे येल्लो साडी होती की जी मम्मीला म्हटलं तू घाल, तर त्यावरती मी मॅचिंग ब्लाऊज पीस आणलं आणि म्हटलं मी तुला ब्लाऊज एका दिवसात शिवून देते. सो हे मम्मीचं ब्लाऊजसुद्धा मी संध्याकाळी पूर्ण केलं आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मेहंदीला आत्ता किती छान रंग चढला आहे आणि बरं वाटतंय जरा असा छान मेहंदीला रंग चढल्यानंतर. सो उद्या लग्न आहे आणि आता म मी वाजलेत बघा जवळजवळ साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता हे मी साडी आणि ब्लाऊज मम्मीला द्यायला चालली आहे, कारण उद्या मम्मी आमच्यासोबतच येणार आहे लग्नाला, पण ती ॲटलिस्ट रेडी रेडी राहील की सकाळी सकाळी तिचं आवरेल, कारण माझं आवरायला तर मला खूपच वेळ लागतो, सगळं स्वतःचं आवरणं आणि नंतर निघणं वगैरे. तर म्हटलं आज तिला ब्लाऊज नेऊन दिला, साडी नेऊन दिली तर तिचे ती रेडी होईल आवरून. सो ह्या हिशोबाने आता आम्ही चाललेलो आहोत ब्लाऊज आणि साडी द्यायला. तर साडे अकरा जवळजवळ वाजत आलेत, यायला आम्हाला साडेबारा वगैरे होतील. आणि दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने मी सुंदर अशी रेडी झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत लग्नाला. तर आजचा व्लॉग इतकाच. पुढचा व्लॉग मी लग्नाचा शूट नाही केलेला आहे. नेक्स्ट डेचा व्लॉग तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. भेटूया आपण नवीन अशा छानशा व्लॉगमध्ये. Bye bye.